अवकाळी पावसात अद्रक आले लागवड करावी का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अवकाळी पावसात अद्रक आणि लागवड करावी का यासंबंधी सविस्तर माहिती बघणार आहोत. व्हिडिओ पुढे येण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. अवकाळी पावसात अद्रक आले लागवड करणे हे फायदेशीर ठरू शकते, पण यात काही धोकेही आहेत. योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केल्यास या परिस्थितीतही चांगले उत्पादन घेता येते. अवकाळी पावसातील लागवडीचे फायदे. पाण्याची बचत. अवकाळी पावसामुळे पाण्याची उपलब्धता वाढते, त्यामुळे सिंचनाचा खर्च कमी होतो. सुरुवातीला वेगवान वाढ. आर्द्रता आणि पोषक वातावरणाने आल्याच्या सुरुवातीच्या वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. कमी मेहनत. अवकाळी पावसामुळे जमिनीतील ओलावा टिकून राहतो, ज्यामुळे वारंवार मशागत करण्याची गरज कमी होते. रोगप्रतिकारशक्ती. निसर्गाच्या सान्निध्यात वाढल्याने रोगांची प्रतिकारशक्ती वाढते. अवकाळी पावसातील लागवडीचे धोके. अतिरिक्त पाणी आणि कुजणे. जास्त पावसामुळे जमिनीत पाणी साचून आल्याची उगवण खुंटू शकते किंवा कंद कुजू शकतात. बुरशीजन्य रोग. दमट वातावरणामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. विशेषतः रायझोम रॉट, कंद कुजणे हा रोग मोठ्या प्रमाणात नुकसान करतो. पोषक तत्वांचा ऱ्हास. अतिपावसामुळे जमिनीतील आवश्यक पोषक तत्वे वाहून जाऊ शकतात, ज्यामुळे पिकाच्या वाढीवर परिणाम होतो. तण नियंत्रण. पाऊस पडल्याने तणांची वाढ वेगाने होते, ज्यामुळे तण नियंत्रणासाठी जास्त मेहनत लागते. अवकाळी पावसात अद्रक लागवडीसाठी महत्त्वाच्या टिप्स. योग्य निचरा होणारी जमीन. आल्याची लागवड करताना उत्तम निचरा होणारी जमीन निवडा. पाण्याचा निचरा व्यवस्थित न झाल्यास कंद कुजण्याचा धोका असतो. वालुकामय पोयट्याची जमीन उत्तम मानली जाते. उंच बेड गादी वाफा पद्धत. सरी, वरंबा किंवा गादी वाफ्यावर लागवड करणे अत्यंत फायदेशीर ठरते. यामुळे अतिरिक्त पाण्याचा निचरा होऊन कंद कुजण्यापासून वाचतात. रोग आणि कीड नियंत्रण. नियमितपणे पिकाचे निरीक्षण करा आणि रोग किंवा किडीचा प्रादुर्भाव दिसल्यास त्वरित उपाययोजना करा. जैविक नियंत्रणाला प्राधान्य द्या. तण नियंत्रण. वेळेवर तण काढणे आवश्यक आहे, कारण तण पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या पोषक तत्वांची स्पर्धा करतात. अवकाळी पावसात अद्रक लागवड करणे आव्हानात्मक असले तरी योग्य नियोजन, योग्य निचरा होणारी जमीन निवडणे, गादी वाफ्यावर लागवड करणे आणि रोगमुक्त बियाणे वापरणे यांसारख्या उपायांनी तुम्ही यशस्वी उत्पादन घेऊ शकता. हवामानाचा अंदाज आणि जमिनीची स्थिती यानुसार निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. त्यासोबतच अद्रक पिकासाठी आवश्यक असणारे सर्व स्टेजनुसार गुणवत्तापूर्ण रिसर्च प्रोडक्ट आमच्याकडे उपलब्ध आहे, ते सुद्धा आपल्या शेतामध्ये वापरा आणि आपल्या अद्रकचीच्या उत्पन्नामध्ये वाढ करा, तेही अतिशय कमी खर्चामध्ये. ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच उपलब्ध करून देण्याचे काम आम्ही करतो. धन्यवाद.